Hello friends, welcome to Deva Academy MPSC UPSC. मी अर्थातच प्राध्यापक अरुण तुपे. मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती GS paper 1 GS 1 ची फ्री लेक्चर सिरीज सुरू करणार आहोत. GS paper 1 कुठला? MPSC जो 2025 पासून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न सुरू झाला UPSCच्या धर्तीवरती, त्यातला GS paper 1. आजचं लेक्चर जे असेल मित्रांनो, हे कशाशी संबंधित असेल? GS paper 1 मध्ये जॉग्रफीचा असणारा सिलेबस याचं डिस्कशन. GS paper 1 मध्ये जो जॉग्रफीचा सिलेबस दिलेला आहे याचं डिस्कशन आपण both Marathi and English medium दोन्हीमध्ये करणार आहोत. आणि थोडं सिलेबसचं स्वरूप आपण समजून घेऊ की सिलेबस हा कसा दिलेला आहे, आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी कराव्या लागतील, कुठले बुक्स आपल्याला वाचावे लागतील हा सिलेबस जर आपल्याला कव्हर करायचा असेल तर, राईट, एक चांगले मार्क्स आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे असेल तर. बघा, आज जर तुम्ही पेपर बघितला तो GS paper 1 आहे, बट आयोगाचा हा चौथा पेपर आहे. 250 मार्क्सचा हा पेपर आपल्याला पाहायला भेटतो, राईट. पेपरचं टायटल बघा काय, भारतीय वारसा आणि संस्कृती, इतिहास आणि जागतिक भूगोल महाराष्ट्राच्या काही भारांशासह, म्हणजे महाराष्ट्राचा काही संदर्भ याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो, बरोबर, ठीक आहे. सो मी तुम्हाला आपल्या ऑप्शनल सिरीजमध्ये पण बोललो होतो एकदा की ऑप्शनलचा जो सिलेबस आहे हा खूप स्पेसिफिक आहे, ठीक आहे. त्या ठिकाणी आपल्याला जास्त महाराष्ट्राचा संदर्भ दिसेल असं मला वाटत नाही पेपरमध्ये, बट GS मध्ये आपला महाराष्ट्राचा जिथे जिथे रेफरन्स आहे तिथं नक्कीच आपल्याला याच्यावरती क्वेश्चन आलेले दिसेल. आणि आपल्या रेग्युलर युट्यूब सिरीजमध्ये आपण महाराष्ट्राचा संदर्भ जिथं असेल जॉग्रफीमध्ये, भूगोलामध्ये, तो आपण बघणार आहोत, राईट, ठीक आहे मित्रांनो. सो सिलेबस थोडंसं बघून घ्या. हे सुरुवातीचे पॉईंट्स जे आहे हे भारतीय वारसा आणि संस्कृती आणि इतिहास या संबंधित आहे. त्याच्यामध्ये संस्कृतीचे प्राचीन आधुनिक काळापर्यंत असलेले कलेचे रूप वगैरे या सगळ्या गोष्टी आहे. स्वातंत्र्य लढा, स्वातंत्र्योत्तर एकत्रीकरण, जगाच्या इतिहासातील 18व्या म्हणजे हा वर्ल्ड हिस्ट्रीचा पार्ट आपला दिसेल. भारतीय समाजाची ठळक इंडियन सोसायटीचा पार्ट दिसेल. महिला व महिलाच्या संघटना यांचे संघटित आणि जागतिकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम, हा एक सिलेबस आहे, राईट. तो आपल्याला यातला महत्वाचा सिलेबस आपल्या कामाचा कुठला, आपल्या लेक्चर सिरीजसाठी, तो म्हणजे जॉग्रफी. ओके, सो जॉग्रफीचा सिलेबस जर बघायचा झाला तर जॉग्रफीचा सिलेबस कुठला, जॉग्रफीचा सिलेबस आपण थोडक्यात त्याच्यात बघून घेऊ. कुठला कुठला जॉग्रफीचा सिलेबस दिलेला आहे बघा. याच्यामध्ये जॉग्रफीचा सिलेबसची सुरुवात होते मित्रांनो इथून, ह्या पॉईंटपासून, जगाचा प्राकृतिक भूगोल आणि त्याची ठळक वैशिष्ट्ये. बघा, आपण ऑप्शनल लेक्चर सिरीजचं सिलेबस डिस्कशन जेव्हा केलं त्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की जगाचा प्राकृतिक भूगोल म्हणजे ज्याला काय म्हणतो world physical geography, world physical geography, world physical geography आणि त्याची ठळक वैशिष्ट्ये. मित्रांनो, फिजिकल जॉग्रफी जी आहे, फिजिकल जॉग्राफी, राईट, याच्यामध्ये खूप सारे कॉम्पोनंट येतात, जवळपास 5 कॉम्पोनंट येतात. एक ज्याला आपण भूरूपशास्त्र म्हणतो, भूरूपशास्त्र, ज्याला आपण जिओमॉर्फोलॉजी म्हणतो. दुसरा कंपोनंट ज्याला हवामानशास्त्र म्हणतो, ज्याला आपण क्लायमॅटॉलॉजी असे म्हणतो, राईट. तिसरा जो आहे सागर विज्ञान, ज्याला आपण ओशनोग्राफी असे म्हणतो, ओशनोग्राफी, राईट. त्याच्यानंतरचा जो आहे भूजीवशास्त्र, ज्याला आपण बायो जिओग्राफी म्हणतो. आणि शेवटचा जो पॉइंट आहे याच्यामध्ये पर्यावरण भूगोल, ज्याला आपण एन्व्हायरमेंटल जॉग्रफी असे म्हणतो. सो फिजिकल जॉग्रफी किंवा जगाचा प्राकृतिक भूगोल जेव्हा आपल्याला बघायचा असतो तेव्हा आपल्याला जगाचे हे कंपोनंट आपल्याला बघावे लागतील. <clears throat> भलेही ते आपल्याला जास्त डेप्थमध्ये नाही, बट आपण त्याचं एक ओरिएंटेशन, एक GS साठी रिक्वायर्ड असलेलं नॉलेज आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे, राईट. ठीक आहे. तर ह्या गोष्टी आपल्या सिलेबसमध्ये बघायच्या आहे. थोडेसे त्याचे ठळक वैशिष्ट्य कुठले, मग जिओमॉर्फोलॉजीमध्ये आपण बघू लॅपला ओरिजिन ऑफ अर्थ कशी झाली, लॅपलासची थिअरी बघू आपण, राईट. नेब्युलर हायपोथेसिस जे थिअरी आहे, बिग बँगची थिअरी बघू, continental drift theory, plate tectonics theory, convectional current theory, sea floor spreading theory, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहोत रेग्युलर लेक्चर सिरीजमध्ये. पुढचा पॉईंट बघा, जागतिक प्रमुख नैसर्गिक साधन संपत्ती. बघा, पहिला हा प्राकृतिक भूगोलाशी संबंधित आहे. पुढचा पार्ट जर तुम्ही बघितला तर हा नैसर्गिक साधन संपत्ती म्हणजे हा कुठला पार्ट येतो जवळ, कुठला इकॉनॉमिक जॉग्रफी म्हणजे आर्थिक भूगोलाचा पार्ट आपल्याला पाहायला भेटतो, राईट. आणि त्यांनी स्पेसिफिकली काय दिलंय, दक्षिण आशिया आणि भारतीय उपखंड, साऊथ एशिया आणि इंडियन सबकॉन्टिनेंट इथे असणारे जागतिक प्रमुख नैसर्गिक साधन संपत्ती कुठल्या आणि त्याचं वितरण कसं, डिस्ट्रीब्युशन कसं, याच्याबद्दल सिलेबसमध्ये पॉईंट दिलाय, राईट. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट बघा, जगातील विविध भागातील प्राथमिक, द्वितीय व तृतीय औद्योगिक सेवांच्या स्थानाला जबाबदार असणारे घटक भारतासह. मी तुम्हाला काय शिकवलं होतं किंवा आपण जे ओरिएंटेशन बघितलं ऑप्शन होतं त्याच्यामध्ये ही इंडस्ट्री जेव्हा सेटअप करायची असते कुठलीही इंडस्ट्री, तर त्याला तीन गोष्टी खूप महत्वाच्या लागतात, ठीक आहे. ज्या तीन गोष्टी कुठल्या आहे, त्याला एक म्हणतो आपण मार्केट, मार्केट असणं इंडस्ट्रीच्या जवळ, दुसरं म्हणतो त्याला आपण रॉ मटेरियल अवेलेबल असणं, आणि थर्ड फॅक्टर चीप लेबर असणं. याच्यामध्ये कुठेतरी आपण आपली इंडस्ट्री काय करू शकतो, सेटअप करू शकतो, राईट. म्हणजे ह्या प्रायमरी इंडस्ट्री असू द्या, प्राथमिक, द्वितीय, तृतीय ह्या इंडस्ट्री आहे, औद्योगिक सेवा आहे, मग याच्या स्थानाला जबाबदार असणारे घटक कुठले भारतामध्ये किंवा जगामध्ये, तर या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला बघायच्या आहे, राईट. ठीक आहे. हा सेकंड पॉईंट होता सिलेबसचा. थर्ड पॉईंट जर तुम्ही सिलेबसचा बघितला त्याच्यामध्ये काय आपल्याला दिसतं, भूकंप, ठीक आहे, सुनामी आपल्याला दिसेल, अर्थक्वेक, सुनामी, ज्वालामुखीच्या हालचाली कशा होतात, व्होल्कॅनो इरप्शन कसं होतं, चक्रीवादळ आपण बघू, ठीक आहे, ज्याला आपण सायक्लोन्स वगैरे म्हणतो. अशा महत्वाच्या भूप्राकृतिक घटना आपल्याला याच्यामध्ये स्टडी करायच्या आहे. भौगोलिक वैशिष्ट्ये आणि त्यांचे स्थान ही पण गोष्ट आपण बघणार आहे की भौगोलिक वैशिष्ट्य काय, म्हणजे भारताचं भौगोलिक वैशिष्ट्य काय, मग त्याचं स्थान कुठे, मग भारत कुठल्या भागामध्ये, उत्तर गोलार्धामध्ये, पूर्वेच्या साईडला भारत येतो, मग ट्रॉपिकल सब ट्रॉपिकल रिजन आहे का, या सगळ्या गोष्टी आपण याच्यात बघू. महत्वाची भौगोलिक वैशिष्ट्ये म्हणजे भौगोलिक वैशिष्ट्ये कुठली, जलाशय आणि हिमनग, जलाशय वॉटर बॉडीज आणि हिमनग म्हणजे काय, ग्लेशियर्स.
या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये बघू. तसेच वनस्पती आणि प्राणी यांच्यातील बदल व अशा बदलाचा परिणाम, म्हणजे वनस्पती आणि प्राणी ज्याला फ्लोराज आणि फौनाज म्हणतो, यात झालेला बदल आणि त्या बदलाचा परिणाम काय होतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये बघायच्या आहेत. सो सिलेबस जर बघितला ना, आपला खूप छोटा सिलेबस वाटेल, ठीक आहे, कारण हा फक्त एक सुपरफिशियल सिलेबस दिलेला आहे, बट यातले सब पॉईंट खूप जास्त आहे. ठीक आहे, सब पॉईंट जसे आपण प्राकृतिक भूगोलाचे बघितले 5 पॉईंट, तसेच जागतिक नैसर्गिक साधन संपत्तीत पण खूप साऱ्या गोष्टी आपल्याला स्टडी कराव्या लागतील. ठीक आहे, म्हणजे पूर्ण जगाचे रिसोर्सेस आपल्याला बघावे लागतील. म्हणजे युरोपमधले कुठले रिसोर्सेस, आशिया खंडातले रिसोर्सेस कुठले, बाकी तुम्ही जर आफ्रिकेमधले रिसोर्सेस कुठले, North America, South America, Antarctica rather यातले रिसोर्सेस कुठले, या सगळ्या गोष्टी आपण बघाव्या लागतील, राईट. ठीक आहे, भले यांनी स्पेसिफिक इथे दिलेले की दक्षिण आशिया आणि भारतीय उपखंड, पण तरी पण आपल्याला या गोष्टी बघाव्या लागणार आहेत. ठीक आहे, त्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काय करंट अफेअरचे पॉईंट्स खूप येतात, करंट क्वेश्चन्स की रिसेंटली अर्थक्वेक झाला का कुठेतरी, मग त्या अर्थक्वेक का झाला, त्याचे रिझन्स कुठले होते, मग जपानमध्ये खूप अर्थक्वेक येतो, तो कशामुळे येतो, आत्ता रिसेंटली एक म्यानमारमध्ये अर्थक्वेक झाला, मग तो कशामुळे आला, ठीक आहे, त्यात प्लेट टेक्टॉनिक्स होते का, लिथोस्फेरिक प्लेट ज्या आहेत त्या शेक झाल्या का, त्या इतर कन्व्हर्ज झाल्या प्लेट्स, एक प्लेट सबडक्ट झाली किंवा डायव्हर्ज झाल्या लिथोस्फेरिक प्लेट्स, याच्यामुळे आला का, मग सुनामी आली होती, मग कशामुळे आली, या सगळ्या गोष्टी आपण काय करू याच्यामध्ये पुढे डिस्कस करू, राईट. जेव्हा ऍक्च्युअल आपण लेक्चर सिरीज सुरू करणार आहोत तेव्हा आपल्याला बघता येते. ओके, राईट, ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा आपण थोडंसं इंग्रजीमध्ये सिलेबस बघितला, आपण मराठीमध्ये सिलेबस बघितला जॉग्रफीचा, आपण थोडंसं इंग्रजीमध्ये पण बघून घेऊ. सिलेबस बघा काय, पहिला पॉईंट आहे salient features of the world physical geography. मी तेच सांगितलं, वर्ल्ड फिजिकल जॉग्रफीमध्ये 5 component, geomorphology, climatology, oceanography, biogeography and environmental geography, right. पुढे बघा distribution of key natural resources across the world, म्हणजे जगाच्या अक्रॉस पूर्ण की नॅचरल रिसोर्सेस कुठले कुठले त्याचं डिस्ट्रीब्युशन. मी तुम्हाला सांगितलं होतं रिसोर्स काय असतं, resource is anything that can be useful to human being, right. याच्यामध्ये साऊथ एशियामधले रिसोर्सेस कुठले, इंडियन सबकॉन्टिनेंटमधले रिसोर्सेस कुठले, मग factor responsible for the location of primary, secondary, tertiary sector industry in various parts of the world including India, कुठले असे फॅक्टर्स. मग त्यात आपण ऑप्शनच्या याच्यामध्ये ओरिएंटेशनमध्ये काय बघितलं होतं की 3 फॅक्टर असतात त्याच्यावरती इंडस्ट्री काय असते, डिपेंड असते. आणि हा जो ट्रायंगल आहे याला आपण काय म्हणतो, लोकेशनल ट्रायंगल असे म्हणतो. याला काय म्हणतो आपण, लोकेशनल ट्रायंगलची कॉन्सेप्ट म्हणतो, राईट. ठीक आहे, पुढे बघा इंग्लिशमध्ये सिलेबस, इम्पॉर्टंट जिओफिजिकल फेनोमेना. बघा कुठले phenomena, geophysical phenomena, earth sea related phenomena, ठीक आहे, स्पेशली एंडोजेनेटिक फोर्सेस जे असतात त्यांनी तयार झालेले फेनॉमेना किंवा क्लायमेटशी रिलेटेड फेनॉमेना, राईट. त्याच्यात बघा अर्थक्वेक हा एक इम्पॉर्टंट फेनॉमेना. मग अर्थक्वेक आपण डिटेलमध्ये बघू, मग त्यात फोकस काय असतं, मग त्यात एपी सेंटर काय असतं, मग हायपो सेंटर कशाला म्हणतात, मग प्रायमरी वेव्ज असतात अर्थक्वेकमध्ये, सेकंडरी वेव्ज असतात, त्याच्यामध्ये काय म्हणतात, सरफेस वेव्ज असतात, त्याचे वेगवेगळे प्रकार आपण बघू. मग त्याच्यामध्ये अर्थक्वेक वेव्हचा शॅडो झोन कसा तयार होतो, ह्या गोष्टी पण आपण याच्यामध्ये मित्रांनो काय करू, डिस्कस करू, राईट. सो सिलेबस आपल्याला दिलेला आहे, बट याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला काय कराव्या लागतात, ॲडिशनल वाचाव्या लागतात, कारण इथे एटसेट्रा दिलेलं आहे, म्हणजे याच्या व्यतिरिक्त जे जिओ फिजिकल फेनोमेना दिसतील त्याच्यावरती पण प्रश्न येऊ शकतो. जसं फॉर एक्झाम्पल आपल्याला क्लाउड बस्ट वरती प्रश्न आलेला दिसतो, क्लाउड बस्ट, ठीक आहे, जो क्लाउड बस्ट झाला होता केदारनाथमध्ये, राईट, ठीक आहे, 2013-14ला, त्याच्यावरती प्रश्न आलेला दिसतो आपल्याला, राईट, ठीक आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या नवीन नवीन गोष्टी UPSC ला प्रश्न आलेला आपल्याला दिसतात, ते MPSC पण ते फॉलो करू शकतं, ठीक आहे. यात खूप दाट शक्यता आहे की MPSC पण तोच पॅटर्न फॉलो करेल, राईट. पुढे बघा, location, changes in critical geographical features including water bodies, ice caps, floras, faunas and their effect such as. या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या सिलेबसमध्ये काय करायच्या मित्रांनो, डिस्कस करायच्या आहेत. आपण हे पेपर 1चा जो सिलेबस आहे आपण काय करणार आहोत, एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने काय करू, स्टडी आपण करू. आता बघा, झालं सिलेबस डिस्कशन, पण याच्यामध्ये पुस्तकं कुठले वाचायचे, सिलेबस तर बघितला, पण what kind of books we need to study for the GS paper 1, GS paper 1 and that too geography part, जॉग्राफीचा जो पार्ट आहे याच्यासाठी कुठले रिसोर्सेस आपण वापरू शकतो, बरोबर, राईट. तर आपण ते थोडेसे बुक्स पण बघून घेऊ. बघा, जे लोक इंग्लिश मीडियममध्ये तयारी करणार आहे, राईट, MPSC एक्झामची, मुख्य परीक्षेची, त्यांच्यासाठी बुक्स, बेसिक बुक. बघा, आपण काय करणार आहोत त्याच्यामध्ये लेवल 1 पहिले स्टडी करायची, कंप्लीट करायची, त्याच्यानंतर लेवल 2ला जायचं, राईट, आणि मग लेवल 3ला आपण त्याचा अभ्यास करायचा. लेवल 1 मध्ये काय असेल आपलं, NCERT किंवा स्टेट बोर्डचे पुस्तकं, राईट. जे NCERT जर बघितलं त्याच्यामध्ये 6 स्टँडर्डचं the earth our habitat किंवा हे NCERT महत्वाचं आहे, वाचायला पाहिजे. पुढचं our environment हे NCERT वाचू, ठीक आहे. रिसोर्स अँड डेव्हलपमेंट हे NCERT, contemporary India 9चं, 10चं NCERT, contemporary India 2, right, 11चं NCERT, that is fundamentals of physical geography. या दोन पार्टमध्ये हे डिवाइड केले, एक fundamental of physical geography, it is related to world physical geography, म्हणजे आपला सिलेबसचा पॉईंट इथं कव्हर होतो. पुढचा इंडिया फिजिकल एन्व्हायरमेंट, इंडियाचा पार्ट पण इथं कव्हर होतो, इंडियन जॉग्राफी. 12thची जी जॉग्राफी आहे ती आहे आपली कशाशी संबंधित, ती जॉग्राफी आपल्याला कशाशी संबंधित दिसते, fundamentals of human geography, human जॉग्राफीशी संबंधित, आणि India people and economy. So हा जो पार्ट आहे हा आपल्याला ह्युमन मानवी भूगोलाशी संबंधित दिसतो, मानवी भूगोलाशी संबंधित, राईट. सो मित्रांनो, ॲटलिस्ट पहिली जी रिडिंग असेल तुमची ही सगळी NCERTs आपण वाचणं अपेक्षित आहे, आणि जेव्हा एक्झाम येईल तेव्हा आपला सगळ्यात जास्त फोकस या दोन NCERT वरती असणं खूप गरजेचं आहे, राईट. इंग्लिश मीडियम वाल्यांसाठी ही गोष्ट मस्ट आहे करणं, राईट, ठीक आहे, ओके. सो पुढे बघू इंग्लिश मीडियमसाठी परत आपण हे पण वाचू शकतो, स्टेट बोर्डचे बुक्स पण वाचू शकतो. त्यात बघा 6 स्टँडर्डचं बुक आहे, 7 स्टँडर्ड आहे, 8 स्टँडर्डचं बुक आपल्याला दिसेल, English मीडियममध्ये, तेही खूप चांगले पुस्तक आहे, तेही आपण वाचू शकतो. इवन 9 स्टँडर्ड, 10 स्टँडर्ड, 11 स्टँडर्डचं पुस्तक पण इंग्लिश मीडियमवाले स्टुडंट काय करू शकतात? वाचू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो, याच्यामध्ये एक 12th स्टँडर्डचं बुक आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, हेही वाचू शकतो. आणि एक जिओलॉजीचं बुक आहे, त्यातही आपल्या बेसिक बऱ्याचशा कॉन्सेप्ट आहे जिओलॉजीशी संबंधित, रॉक, रॉक सायकल या कंप्लीट होतील, राईट? ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काय करायला पाहिजे? याच्या व्यतिरिक्त आपण काय करायला पाहिजे? आता मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये महाराष्ट्राच्या संबंधित बऱ्याचशा प्रश्न विचारू शकतात, राईट? तर स्टेट बोर्ड तुम्ही परफेक्ट केलं अलॉंग विथ एनसीआरटी, तर तुमचं world physical aspects, world geography, Indian geography plus महाराष्ट्राची जॉग्राफी, तिन्ही गोष्टी कव्हर होतात इंग्लिश मीडियममध्ये, राईट? ठीक आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं का अजून एक्स्ट्रा रिडिंग पाहिजे, थोड्या दीपस्तंभ प्रकाशनच्या देसले सरांच्या भूगोलाचं पुस्तक खूप चांगलं आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. किंवा आपण देवा अकॅडमीवरती यूट्यूब लेक्चर सिरीज लवकरच चालू करत आहोत. हे ओरिएंटेशन, सिलेबस ओरिएंटेशन लेक्चर झालं की आपण English as well as Marathi medium दोन्हीमध्ये आपल्या वेगळ्या दोन सिरीज चालू होणार आहे GS paper 1च्या. ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण आपले लेक्चर्स तुम्ही बघा, कॉम्प्रेहेन्सिव्ह लेक्चर्स असतील आणि त्याच्यासोबत तुम्हाला टेलिग्राम्सला, आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करा, त्याच्यावरती तुम्हाला नोट्स पण भेटतील. आणि याच्या व्यतिरिक्त करंट अफेअर्सचं जे रेग्युलर तुम्ही बुक वाचताय कुठलं तरी, ठीक आहे, ते फक्त बुकच्या करंट न्यूज ज्या जॉग्रफीशी संबंधित न्यूज आहे त्या तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, त्या थोड्या इंटरलिंक कराव्या लागतील, राईट? ठीक आहे. पुढे बघू आपण, पुढे सिलेबस हे झालं इंग्लिशसाठी. जर पुढे मराठीसाठी जर बघितलं तुम्ही, मराठी मीडियमसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, हा एनसीआरटी आहे. एनसीआरटी ही इंग्लिशमध्ये तुम्ही रेफर करू शकता, इंग्लिशमध्ये, हिंदीत पण आहे एनसीआरटी, बट इंग्लिश बेटर राहील रेफर केलेलं. ठीक आहे. त्याच्यासोबत तुम्ही <clears throat> महाराष्ट्राचं जे भूगोलाचं पुस्तक आहे, 6 standard, 7 standard, 8 standard, हे वाचणं खूप गरजेचं आहे. कॉम्प्रेहेन्सिव्ह रिडिंग ज्याला आपण म्हणतो, त्याला आपण काय म्हणतो, mains perspective reading, right guys? Okay. So दोन पर्स्पेक्टिव्ह असतात बघा स्टेट बोर्ड किंवा एनसीआरटी वाचताना. एक तुमचा पर्स्पेक्टिव्ह असावा प्रिलिम्स, की यार याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह प्रश्न कुठले, मग आपण ऑब्जेक्टिव्ह पिकअप करतो, त्याला आपण म्हणतो PT pointers, like prelim pointers. मग याच्यामध्ये दुसरं पर्स्पेक्टिव्ह काय असावं आपला, मेन्स पॉइंटर्स कुठले, या मेन्सच्या महत्वाच्या कॉन्सेप्ट, डायग्राम्स, पॉइंट्स कुठले, ते आपल्याला काय करायचे, पिकअप करायचे, राईट? हे आपल्याला तुम्हाला जमेल जर तुम्ही आपली रेग्युलर सिरीज जर हे बघितली GS paper 1ची, तुम्हाला नक्कीच या गोष्टी जमणार आहे. कारण आपण अप्रोच बिल्डिंग शिकणार आहोत की कसं एनसीआरटी हा फाउंडेशन म्हणून यूज करायचं, एनसीआरटी किंवा स्टेट बोर्ड आपल्यासाठी बायबल आहे, राईट? हे कसं यूज करायचं आणि त्याचा वापर आन्सर रायटिंगसाठी कसा करायचा, ठीक आहे, ह्या गोष्टी आपण तिथं नक्कीच बघू त्या सिरीजमध्ये, राईट. तर पुढे बघा, हे पुस्तक होते, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला बाकीचे पुस्तक पण दिसतील. बाकीचे पुस्तक बघा, इयत्ता 9वीचं पुस्तक दिसेल, इयत्ता 10वीचं पुस्तक दिसेल, इयत्ता 11वीचं पुस्तक पण दिसेल. हे तिन्ही पुस्तकं खूप महत्वाचे आहेत, राईट. ठीक आहे, तर हेही आपण वाचणं खूप गरजेचं आहे ह्या एक्झामसाठी किंवा GS paper 1च्या सिलेबस कव्हरेजसाठी. ठीक आहे, ओके. सो याच्या व्यतिरिक्त मित्रांनो काय करायचं आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय करायचं आहे, याच्या व्यतिरिक्त मी सांगितल्याप्रमाणे दीपस्तंभ प्रकाशनचं देसले सरांचं पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे, ॲडिशनल रिडिंग, ज्याच्यामध्ये तुम्ही महाराष्ट्राचा भूगोल किंवा भारताचा भूगोल पण वाचू शकता, राईट. त्यानंतर देवा अकॅडमीचे YouTube lecture series, Marathi medium, टेलिग्रामच्या notes, अगदी अतिशय महत्वाची गोष्ट, राईट. ही लेक्चर सिरीज तुम्ही नक्की बघा GS paper 1ची, तुम्हाला नोट्स पण भेटणार आहे टेलिग्रामवरती, राईट. आणि करंट अफेअरचं पुस्तक हेही तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण काय केलंय, हा जो GS paper 1चा सिलेबस आहे त्याला आपला बेस कुठला आहे, NCERT plus त्याला बेस कुठला आहे आपला स्टेट बोर्ड, राईट. तर आपण YouTubeवरती ही सेपरेट सिरीज सुरू करणार आहोत फाउंडेशन बिल्ड करण्यासाठी तुमचं NCERT plus state बोर्डचे बुक्स. आणि कुठले ते बुक्स, जॉग्रफीचे 6 to 12 book, right, both Marathi plus English मीडियममध्ये. तर त्या पण आपल्या मराठी ॲज वेल एज इंग्लिशमध्ये काय असणार आहे, सिरीज सुरू होणार आहे. त्याही तुम्ही बघू शकता. शॉर्ट व्हिडिओज असतील, कमी लेंथचे व्हिडिओ असतील, लवकर समजणाऱ्या कॉन्सेप्ट असतील. ठीक आहे, ते झाले की तुमच्या ह्या गोष्टी पण GS साठी पण तुम्हाला फायदा होणार आहे. बट आपण हा GS 1चा जो अप्रोच आहे तो पण आपला सेपरेट सिरीजमध्ये आपला बिल्ड होणार आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो. सो हा जो एक सिलेबस होता GS paper 1चा, आपण त्याचं थोडंसं काय बघितलं, स्वरूप बघितलं GS paper 1च्या सिलेबसचं, राईट. ठीक आहे, तर आपण पुढचे जे आपले लेक्चर सिरीज सुरू करू याच्यानंतर ॲक्च्युअल सिलेबसला, तर त्या याच्यामध्ये तुमच्या बऱ्याचशा गोष्टी काय होणार आहे तुम्हाला क्लिअर होणार आहे आणि तुमचा खूप चांगला एक्झाम ओरिएंटेड आणि कॉम्प्रेहेन्सिव्ह अभ्यास GS paper 1च्या जॉग्रफी पार्टचा जो 90 ते 100 मार्कला आपल्याला पाहायला भेटतो पेपर 1 मध्ये, राईट. त्याच्यासोबत आपण ह्या लेक्चरच्या एंडला, हे लेक्चर झालं की आपण काय करणार आहोत, GS paper 1चं जेवढं पण लेक्चर होईल त्याच्यानंतरच लगेचच मी तुम्हाला एक क्वेश्चन्स पण देणार आहे, एक क्वेश्चन तुम्हाला भेटेल. ठीक आहे, बोथ मराठी आणि इंग्लिश, मराठीवाल्यांसाठी मराठीमध्ये, इंग्लिशवाल्यांसाठी इंग्लिश, आणि त्याचं आन्सर जे असेल उत्तर, त्याचं स्ट्रक्चर पण मी तुम्हाला लगेच तिथे देईल, जेणेकरून तुम्ही घरी जाऊन याची प्रॅक्टिस करू शकता. काय करू शकता, प्रॅक्टिस. आणि तुम्ही प्रॅक्टिस केली, सपोज मी तुम्हाला क्वेश्चन दिला, ठीक आहे, लेक्चर सिरीजमध्ये तुम्ही ते लिहिला आणि तुम्हाला तो इव्हॅल्युएट करायचा आहे, तर तुम्ही काय करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला ते पाठवू शकता. ठीक आहे, ओके, आपल्या टेलिग्राम चॅनलला ते पाठवू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक पण दिलेली आहे. आणि ज्यांना पण आमच्याशी संबंध कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे पर्सनली, त्यांच्यासाठी मी माझा व्हॉट्सअपचा नंबर पण शेअर करेल. ओके, त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा तुमचे आन्सर जे आहे ते पाठवू शकता. ठीक आहे, लेक्चर झाल्यानंतर आपली जेव्हा सिरीज सुरू होईल ते मी पर्सनली तुम्हाला बोथ मराठी आणि इंग्लिशमध्ये इव्हॅल्युएट करून देईल. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी या GS paper 1 बद्दल समजल्या असेल, आपण कसं प्रोसीड करणार आहोत. तर तुम्हाला इथे आपली टेलिग्रामची लिंक पण दिसेल, do join our Telegram group. बऱ्याचशा करंट अफेअरच्या न्यूज पण आपण तिथं टाकत असतो आणि नोट्स पण टाकत असतो. ठीक आहे, सो हा आपला सिलेबस होता GS paper 1चा. आपण पुढच्या याच्यामध्ये डायरेक्ट त्याचं लेक्चर सिरीज सुरू करणार आहोत मराठी आणि इंग्लिशमध्ये. तुर्तास आपण इथे थांबूया. I hope तुम्हाला लेक्चर आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you guys, thank you for watching the lecture. Thank you.